अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तर बघाच शनिवार. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच शनिवारी करावयाचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. खरं तर शनिवारचा दिवस हा हनुमंतांसाठी समर्पित आहे, त्यामुळे या दिवशी तुम्ही तुमच्या घरातील संकटांचा नाश करण्यासाठी, घरामध्ये असणारी जी काही विघ्न आहेत ती विघ्न संपवण्यासाठी, मनात असणारी कितीही एखादी कठीण इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही या दिवशी जे काही उपाय आणि ज्या काही सेवा कराल त्या सगळ्या सेवा ह्या अत्यंत प्रभावी असतात. बघा, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शनिवारचा जो उपाय सांगणार आहे तो इच्छा पूर्ण होण्यासाठी आणि आयुष्यातील अडथळे दूर होण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. खरं तर संपूर्ण आठवड्यातून शनिवारचा दिवस हा उपाय करण्यासाठी आणि सेवा करण्यासाठी अत्यंत विशेष मानला जातो. असं म्हटलं जातं की या दिवशी केलेला कुठलाच उपाय हा कधीच खाली हात जात नाही, तो आपल्याला काहीतरी लाभ देऊनच जातो. बघा, आपल्याला शनिवारच्या दिवशी एक गुळाचा तुकडा आणि मुठभर धन्यांचा हा एक छोटासा उपाय करायचा आहे. आता याच्यासाठी तुम्हाला तुमच्या आजूबाजूला कुठेही हनुमानांचं मंदिर असणं खूप आवश्यक आहे. कुठेही शेजारच्या गावी असेल, परगावी असेल किंवा थोडंसं लांबच्या अंतरावर जरी असेल, पण शोधा हनुमानांचं मंदिर ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता काय करायचे तर तुम्हाला बाजारातून म्हणजे किराणा दुकान असेल किंवा तुमच्या आजूबाजूला कुठेही जे दुकान असेल तिथून एक मुठभर धने घ्यायचे आहेत आणि गुळाचा खडा घ्यायचा आहे. पाव किलो गुळ घेतलं तरीही चालेल आणि अगदी 100 ग्रॅम किंवा 50 ग्रॅम तुम्ही धने घेतले तरीही चालतील. या दोनही गोष्टी सगळ्यात आधी तुम्हाला घरी घेऊन यायच्या आहेत, आपल्या घरी. आता तुम्ही सांगाल की ताई आमच्या घरामध्ये ऑलरेडी धने आहेत, गुळ आहे, तो घेऊ का? तर नाही. बऱ्याच वेळा आपले कसलेही हात ते गुळाला लागतात, कसलेही हात धन्याला लागतात, म्हणजे भाजीत टाकताना किंवा अजून काही गोष्टी करत असताना. पण हा जो उपाय आहे हा उपाय करण्यासाठी स्वच्छ धने आणि स्वच्छ गुळ असणं आवश्यक आहे, तरच हा उपाय लाभ देईल. सगळ्यात पहिले लाल रंगाचं एक छोटंसं कापड घ्यायचं आणि त्या कापडामध्ये हा गुळाचा खडा आणि हे मुठभर धने ठेवायचे. या कापडाला घट्ट गाठ मारायची आणि त्याची छोटीशी पोटली तयार करायची. घरामध्ये असणाऱ्या ज्या चार दिशा किंवा जे चार कोपरे, जे चार कोन आहेत, तर त्या चारही कोपऱ्यांना ही पोटली आपल्या उजव्या हाताने स्पर्श म्हणजे टच करायची. आपली जी तिजोरी आहे ज्यात आपण पैसा ठेवतो, सोनं ठेवतो, तर त्या आपल्या तिजोरीलाही पोटली स्पर्श करायची. त्याच्यानंतर आपल्या घराचं जे मुख्य प्रवेशद्वार आहे, जिथून आपण घरामध्ये एंटर करतो, म्हणजे आतमध्ये येतो, आतून बाहेर जातो, हे घराचं जे मुख्य प्रवेशद्वार आहे, या मुख्य प्रवेशद्वारावरून ही गूळ आणि त्याच्यासोबत घेतलेले जे धने आहेत, हे गूळ आणि धन्याची पोटली जी आहे ती वरपासून खालपर्यंत बरोबर 11 वेळा उतरवायची. 11 वेळा उतरवत असताना फक्त ओम हनुमंताय नमः, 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 बस फक्त हा एक मंत्र 11 वेळा म्हणायचा. ठीक आहे. त्याच्यानंतर काय करायचं, तसंच घरामध्ये यायचं नाही, कुणाशी काही बोलायचं नाही, काहीच नाही. घराच्या बाहेर पडायचं आणि जिथे हनुमानांचं मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये जायचं. तिथे गेल्यानंतर ही पोटली हातात घ्यायची, खोलायचं, म्हणजे ते कापड जे आहे त्याची गाठ खोलायची आणि गाठ खोलून ही पोटली जी आहे ती आपल्या अशी हातात घ्यायची, कापडासकटच धने आणि गूळ आपल्या हातात घ्यायचं आणि त्याच्यानंतर तुमची जी इच्छा असेल ती इच्छा हनुमानांना सांगायची आणि त्याच्यानंतर 7 वेळा हनुमान चाळीसा म्हणायचा. ठीक आहे. तुम्ही अगदी मोबाईलमध्ये ऐकलं तरीही चालेल, तुम्हाला समजा येत नसेल, गुगलवरती आहे, यूट्यूबला आहे, ते बघून बघून म्हणा, तेही शक्य नसेल तर फक्त लावा आणि ते ऐका, श्रवण केलं तरीही चालते. फक्त 7 वेळा हनुमान चाळीसेचं पठण करायचं आहे. त्याच्यानंतर ही पोटली, गुळाचा जो काही खडा आहे ते घेऊन तुम्हाला ते जे आहे म्हणजे हनुमान चाळीसा सगळं काही 7 वेळा म्हणून झालं की त्याच्यानंतर जी पोटली आणि गुळाचा खडा जे हातात तुम्ही घेतलेला आहे ते आपल्या समोर ठेवायचं. पुन्हा त्याला गाठ मारायची आणि तयार केलेली ही जी पोटली आहे ही पोटली स्वतःवरून 7 वेळा ओवाळायची. आता हनुमानाच्या मंदिरात बसूनच ही स्वतःवरून 7 वेळा ओवाळायची आणि फक्त तुम्हाला तो जो मंत्र सांगते तो मंत्र 7 वेळा म्हणायचा. मंत्र व्यवस्थित ऐका. पिशाच बाधा संकटमुक्ती भयमुक्ती सर्व इच्छाय पूर्णः. ठीक आहे. हा मंत्र तुम्हाला 7 वेळा म्हणायचा आणि 7 वेळा तुम्हाला हे ओवाळून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर समोर असणारं जे हनुमानाची मूर्ती असेल, प्रतिमा असेल तर तिथे हे ठेवून द्यायचं. ठीक आहे. ठेवून दिल्यानंतर पुन्हा एकदा तुमची इच्छा हनुमानांना सांगायची. सांगितल्यानंतर मग तुम्हाला तिथून घरी निघून यायचं आहे. हा गूळ आणि त्याच्यासोबत जे धने आहेत लाल रंगाच्या कापडात बांधलेले ते तिथेच ठेवायचे, ते तिथेच ठेवायचे आणि घरी निघून यायचं. हा उपाय तुम्ही अगदी सलग 7 शनिवार करा, 5 शनिवार करा किंवा तुम्ही 3 शनिवार करा. या उपायाने काय होईल तर बघा, ज्याही व्यक्तीच्या आयुष्यात खूप संकट येतात, ज्याही व्यक्तीच्या आयुष्यात काही इच्छा पूर्ण असतात, जे लोक खूप सेवा करून थकतात, ज्यांना काहीच लाभ होत नाही, सेवेचा अनुभव येत नाही, ते लोक खरं तर ना हनुमान चालीसा म्हणतात. हनुमान चालीसात इतकी ताकद आहे की त्या ग्रंथात स्पष्ट दिलेलं आहे की जोही व्यक्ती 7 वेळा या स्तोत्राचं पठण करेल त्याच्या आयुष्यातून तो संकट भय मुक्त होईल, त्याच्या कितीही कठीण असणाऱ्या ज्या इच्छा आहेत त्या इच्छांची पूर्तता होईल.
जेव्हा तुम्ही सलग 3, 5 किंवा 7 शनिवार ही क्रिया प्रत्येक शनिवारी जेव्हा करायला सुरुवात कराल तेव्हा या मंत्रांचा, या स्तोत्रांचा जप वाढत जाईल आणि जेव्हा यांचा जप वाढत जाईल, हे स्तोत्र वाढत जातील, म्हणजे जेव्हा तुम्ही यांचा सतत प्रत्येक शनिवारी 7 7 7 वेळा चांट करत जाल तेव्हा हा स्तोत्र तुम्हाला सिद्ध होईल. आणि कुठलाही स्तोत्र मंत्र आपल्याला सिद्ध होणं खूप महत्त्वाचं आहे. याने सतत येणारे अडथळे दूर होतील. मनात कितीही एखादी कठीण इच्छा असेल ना, एखादी नोकरीची इच्छा असेल किंवा एखादी लग्नाची इच्छा असेल, प्रमोशनची असेल, घर घेण्याची असेल, कितीही कठीण एखादी इच्छा असेल तर त्या इच्छेची पूर्तता होईल. बघा, गूळ आणि धने या दोनही गोष्टी हनुमानांच्या सेवेत अत्यंत प्रभावी असतात. असंख्य लोक अशी आहेत जी वर्षानुवर्षांपासून गुळाचा खडा घेऊन हनुमानाच्या मंदिरात जातात शनिवारच्या दिवशी. असं म्हटलं जातं की शनिवारच्या दिवशी हनुमानांना गूळ अर्पण केला तर आपल्या आयुष्यातून अडथळे निघून जातात, कितीही मोठे दोष लागलेले असतील तर ते नष्ट होतात आणि आपल्या आयुष्यात जर काही अपघात घडणार असेल, मोठं वादळ येणार असेल, संकट येणार असेल तर ते टळून जातं. म्हणून बरीचशी लोकं गूळ घेऊन हनुमानाच्या मंदिरात प्रत्येक शनिवारी जातात. आता बघा, धने म्हणजे माता लक्ष्मीचाच एक स्वरूप. धनांना आपण लक्ष्मी स्वरूप समजून त्यांचं आपण बऱ्याच वेळा पौर्णिमेला, अमावस्येला किंवा मग दिवाळीतील लक्ष्मीपूजनाला आपण न चुकता त्याचं पूजन करत असतो. जेव्हा ही लक्ष्मी आणि तो गुळाचा खडा घेऊन जेव्हा हनुमानाच्या मंदिरात जाल आणि जेव्हा हे अभिमंत्रित करून हनुमानांना अर्पण कराल, त्यांच्या चरणांना ठेवाल, तेव्हा तुमची जी इच्छा असेल ना ती इच्छा त्यांच्यापर्यंत त्वरित पोहोचेल. आणि जेव्हा तुमची इच्छा तुमच्या मनात जे असणार त्यांच्यापर्यंत जे ते पोचेल तेव्हा नक्कीच ते सगळं काही पूर्ण होईल. कितीही मोठे अडथळे येत असेल ना तर ते हळूहळू कमी होत जातील. गरिबी असेल खूप जास्त तर ती कमी होईल, दारिद्र्य संपत जाईल, घरामध्ये सुख येईल, समृद्धी येईल, सगळं काही मनासारखं होत जाईल. साधा सोपा उपाय आहे, पण शनिवारचा हा विशेष महत्त्वाचा उपाय आहे. खरं सांगायचं तर मी 5 शनिवार हा उपाय केला होता आणि माझी खूप मोठी इच्छा होती जी 5व्याच शनिवारी पूर्ण झाली होती.